तास असतो. आणि असं पूर्ण 12 दिवस आणि रात्रीची मिळून 12 आणि 12 24 तास. मग 24 तास काय असतो? एक दिवस असतो. एक दिवस, 24 तासाचा काय असतो? एक दिवस असतो. चला, मला काही उदाहरणं करून दाखवा. 2 वाजून 25 मिनिट करून दाखवा. चला, पटापट करून दाखवा. 2 वाजून 25 मिनिट, 2 वाजून 25 मिनिट. Very good. 2 वाजून 25 मिनिट, 2 वाजून 25 मिनिट. हां, व्हेरी गुड. 2 वाजून 25 मिनिट, 2 वाजून 25 मिनिट करा. Very good. 2 वाजून 25 मिनिट, 2 वाजून 25 मिनिट. चुकला, तुझं चुकलं. जे मिनिट काटा ज्या अंकावर जाईल त्याला 5ने गुणायचं. 10वर आला. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, 5 2 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 सक 30. लक्षात आलं? अशा पद्धतीने आज आपण घड्याळ तुम्हाला सर्वांना ओळखता आली पाहिजे.